नगर परिषदेचे नगर परिषद हद्दी हद्दीच्या बाहेर ज्यांनी टॅक्स भरतो, जे यांना टॅक्स भरतात त्यांचे घर यांना टॅक्सच्या पावत्यानंतर बी यांनी ती पाडली.
हो,
मग तुम्ही टॅक्स कशाचा भरून घेत होते
त्याचं उत्तर द्या.
का? ते पैसे, ते टॅक्सचे पैसे यांच्या घरी जात होते. या महिन्याचा आहे, मागच्या महिन्याचा त्यांचा टॅक्स भरलाय. आम्ही यांना वारंवार विनंती केली, दोन दिवस टाइम द्या. आमची जागा असून आम्ही यांना विनंती करत होतो की बाबा दोन दिवस टाइम द्या, तरी त्या मुलाचं तिथं लॅपटॉप, कम्प्युटर हे सगळं पाडण्यात आलं. यांच्या दुकानासमोरचा, पाटीलच्या दुकानासमोरचा विषय, यांची दुकान नाल्याच्या पलीकडे दाखवतो होतो. तुम्हाला नाल्या पलीकडे काय होतं सर?
सरला स्वतः प्रत्यक्ष आपल्या गावाला तिथं
तुमची काय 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 दोन शब्द आहे तिथं साहेब, तुम्ही स्पॉट पंचनाम्याला आता आम्हाला तुम्ही माणसं द्या त्या जागेवर. आमची तुम्हाला शंभर टक्के मान्य आहे. आम्ही उद्या पंधरा बंद करून उद्या जर खासदार साहेब झाले तर काही अनुसूचित प्रकार झाला तर त्याची जिम्मेदारी तुम्ही राहणार साहेब.
स्वतः लगेच भैयासाहेब. कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न आमचं जे नुकसान, भैयासाहेब, आमचं जे नुकसान झालेलं आहे आम्हाला तसं तसं करून द्या.
शंभर टक्के तुम्ही राहणार साहेब, तुम्ही राहणार.
आमचा याच्यात काही हे नाही.
आमचे आताचे आता पंचनामे करून घ्या, तिथं मोजून घ्या.
आम पंचनामे
आम्ही तुमचं सगळ्या गोष्टीसाठी तयार आहेत, तुम्हाला सगळ्या गोष्टी करायला तयार आहेत. आणि उद्या आमच्या त्या बागवान लोकांचा विषय
महेश भाई, ते गाड्या काही लावू दिले नाही आम्हाला.
नाही, तुम्ही लागावा लागावा.
इथं हाणायला लागले, इथं लागले.
हे दिवाळी होतं, आम्ही आम्ही काय करू.
हा
हा
हा, आता आम्हाला एक जागा द्या कुठल्या गाड्याला.
साहेब, कोऑपरेट करा त्यांना. तुम्ही त्यांना रस्त्यावर एखाद्या जागेवर ते लावत लावत असले, एका साईडला कोपऱ्यात लावत असले, त्यांना लावू द्या. हे दिवाळीचं सीझन आहे, दिवाळी झाल्यानंतर बघू आपण त्याचं काय करायचं.
हा, राईट.
दिवाळी सध्या सणासुदीचा विषय होता. सध्या सगळ्या सणासुदीचा विषय साहेब, गोरगरीब आहेत काय, जे बारीक दुकानदार का त्यांचं मरण आलं, मोठमोठाले मत जागेले आयुष्यमध्ये त्यांचं काहीच करणार नाही तुम्ही.
इतक्या वर्षात दिवाळी
दोन दोन लाख रुपये, पन्नास पन्नास हजार रुपये त्यांचे दुकान आहेत त्यांचे.
तुमच्या भैया लाख रुपये गेले माझे शेतामध्ये, लाख रुपये पूर्ण गेले.
अहो सर, याच्या आधी सुद्धा दिवाळ्या, दसरे सगळं होऊन गेलं.
गाड्या नाही लावायला झाले.
त्यावेळेस कुठं नाही अडचण आली यांच्या गाड्या.
नाही नाही सर, लगेच करा की पाणी.
ये गाड़ी नहीं लगा दे, ये गाड़ी नहीं लगा दे रहे हमारे साहब, सी ओ साहब. ये हमने गाड़ी लगाए रोड पे, हमको एक हफ्ते में एक व्यापारी को लाख रुपए नुकसान है आदमी को. मेरी कैपेसिटी है क्या लाख रुपए भरने की?